मैदान क्रमांक दोन वरती शुभम जाधव सर, शुभम जाधव सर पंच म्हणून थांबतील आणि त्यांना सोबत यशोदास वाघमारे सर, यशोदास वाघमारे सर. नाही आला का?
जायचंय.
मैदान क्रमांक दोन वरती शौकत पठाण सर, शौकत पठाण सर पंच म्हणून थांबतील. शुभम का शुभम जाधव सर आणि शौकत पठाण सर. पटकन मैदानाचा ताबा घ्यायचा आणि मॅच सुरू करायची ती. काय नाही जिंकलेले सर तुम्ही, या इकडं. चला मॅच सुरू करा ती.
नको नको, हा हा इथंच थांब.
मैदान क्रमांक तीन वरती चालू सामना संपल्यानंतर दहिफळ हायस्कूल दहिफळ विरुद्ध भगवान बाबा बालम टाकळी, दहिफळ हायस्कूल विरुद्ध भगवान बाबा बालम टाकळी, दोन्ही संघांनी तयार राहायचंय.
Point Hadgaon. Three point Hadgaon.
One plus two three point Hadgaon. मार.
तीन पस्तीस तीन पस्तीस. झाले चार मिनिटं.
Raider out point Hadgaon.
मैदान क्रमांक तीन वरती
Raider out point
सन दहिफळ हायस्कूल दहिफळ विरुद्ध भगवान बाबा बालम टाकळी.
अरे इथं सह्या घ्यायच्या ना पंचाच्या, कोणी घ्यायच्या ते?
हदगाव अकरा, ढोरजळगाव झिरो.
आणि त्या सह्या.
पॉइंट हदगाव.
मैदान क्रमांक दोनचं स्कोर शीट. मैदान क्रमांक दोनचं स्कोर शीट.
पॉइंट ढोरजळगाव.
तिथं कोणतं? साक्षी, मैदान क्रमांक दोनचं स्कोर शीट. आता कोणती मॅच चालू आहे आता ती? त्रिमूर्ती आणि एरंडगाव ना, ती चालू आहे ना अजून?
अरे जाय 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 जाय, अरे जाय ना. अगं जाय ना. जाय ना.
मैदान क्रमांक तीन वरती पहिले जे पंच होते तेच तिथे उभा राहतील. मैदान क्रमांक तीन, अक्षय काळे सर. अक्षय काळे सर. हा. मैदान क्रमांक तीन वरती चंदू माता सर आणि अक्षय काळे सर. चंदू माता सर तिकडे चला. चंदू माता सर मैदान क्रमांक तीन वरती जा, लगेच मॅच सुरू करा ती. जा बरं, जा सर, जा तुम्ही. आले चंदू माता सर आलेत. मार्किंग का स्वयंसेवक मार्किंग करून घ्या पलीकडे तीन नंबरला स्वयंसेवक. बावने, ऋषिकेश बावने, जा लवकर मैदान क्रमांक तीन ला. युवराज व्यवस्थित मारते, व्यवस्थित.
Single point Hadgaon.
मैदान क्रमांक तीन वरती, सॉरी, मैदान क्रमांक दोन वरती चालू असलेला सामना संपल्याच्या नंतर लाडजळगाव हायस्कूल लाडजळगाव विरुद्ध दहेश्वर माध्यमिक विद्यालय दहिफळ. दहेश्वर माध्यमिक विद्यालय दहिफळ आणि लाडजळगाव दोनही संघांनी तयार राहायचं. दोनही संघासाठी पहिला पुकार, लाडजळगाव आणि दहेश्वर दहिफळ.
Two point.
पटकन यायचं इकडे लगेच.
पॉइंट हदगाव. हा, लास्ट वन मिनिट.
मुलींचा चालू असलेला सामना संपल्याच्या नंतर मैदान क्रमांक एक वरती संत भगवान बाबा गोळेगाव विरुद्ध श्री भगवान संत भगवान बाबा थाटे वडगाव, पहिला पुकार.
पॉइंट हदगाव.
मुलींचा चालू असलेला सामना संपल्याच्या नंतर संत भगवान बाबा गोळेगाव विरुद्ध संत संत भगवान बाबा ताटे वडगाव, पहिला पुकार. दोन्ही संघांनी तयार राहायचं. मैदान क्रमांक दोन वरती मैदान क्रमांक दोन वरती चालू सामना संपल्याच्या नंतर लाडजळगाव विरुद्ध दहेश्वर, दुसरा पुकार. लाडजळगाव विरुद्ध दहेश्वर, दुसरा पुकार.